पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठे ग्रामपंचायत असलेल्या निरे ग्रामपंचायतचा कारभार हा चुकीचा आहे आणि चुकीच्या पद्धतीने या भागातली कामं केली जात आहेत. याचा निषेध करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोरच गावातील काही कार्यकर्ते, नेते मंडळी हे उपोषण करत आहेत. नक्की त्यांच्या उपोषणाचा उद्देश काय आहे आणि कशा प्रकारे ही कामं चुकीच्या पद्धतीने केली जात आहेत, त्यांचं काय नक्की म्हणणं आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज तुम्ही उपोषण करत आहात, निरा ग्रामपंचायतीच्या विरोधातलं हे उपोषण आहे, तुमचं काय म्हणणं आहे नक्की आणि कशासाठी उपोषण आहे?
आमचा पुणे पंढरपूर रस्त्याला लागून मस्जिद, स्टेशन मस्जिद ते नावाच्या ढवाकडं जाणारा 65 फुटे रस्ता आहे. ह्या रस्त्यासाठी वारंवार आंदोलन झाली. आंदोलन झाल्यानंतर तो रस्ता खुला करण्यात आला आणि त्या खुल्या केलेल्या रस्त्यात आज ग्रामपंचायत सुशोभीकरणाचं काम करत आहे. म्हणून बुरुंगले साहेबाला आम्ही त्याची लेखी पत्र दिलं, त्याच्या माहिती मागवल्या, डॉक्युमेंट मागवली. बुरुंगले साहेब डॉक्युमेंट देत नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो रस्ता आहे तो 65 फुटे रस्ता आहे. 65 फुटे रस्त्यात सुशोभीकरणचं काम करतात, ह्याला परवानगी दिली कुणी, ती परवानगी दिली का नाही दिली ह्याचे डॉक्युमेंट आम्ही मागतोय, पण आम्हाला डॉक्युमेंट काय मिळलं जात नाही. आज जर तो रस्ता आम्हाला तिथंच खंड झाला तर भविष्यात तो परत निघणार नाही, परत आम्हाला जाण्यासाठी परत आंदोलन आणि उपोषणच करावं लागतील. म्हणून आम्ही काम चालू असतानाच प्रशासनाला सांगितलं होतं की काम जाग्यावर थांबवा. तसं गट विकास अधिकाऱ्यांकडे सांगितलं पण होतं. गट विकास अधिकाऱ्यांनी सुद्धा सरपंच उपसरपंच यांना लेखी स्वरूपात, आपलं तोंडी स्वरूपात सांगितलं, लेखी नाही दिलं का तर पालखी असल्यामुळं त्यांनी तोंडी स्वरूपात सांगितलं की काम थांबवण्यात यावं, पण काम थांबलं नाही, म्हणून आजचं आम्हाला उपोषण करावं लागलं.
निरे ग्रामपंचायती सदस्य अनिल चव्हाण हे देखील या संदर्भात उपोषणाला बसलेले आहेत किंवा उपोषणकर्त्यांना त्यांचा पाठिंबा आहे. काय सांगाल, तुम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहात आणि ग्रामपंचायतीच्या विरोधातच हे आंदोलन सुरू आहे, तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर बसलात, काय कारण?
खरं तर अकबरभाई सय्यद यांनी गेले 15 दिवसापासून हे जी कामं चाललेली आहेत बेकायदेशीर रीतीने, तर हे कामं चाललेले असून हे कामं मोठ्या गावांना नागरी सुविधा ह्या हेडमधून चालू आहेत आणि ह्याची मुदत मार्च 25लाच संपलेली आहे. आणि ह्याची काय कामं मोठ्या गावांना नागरी सुविधा 14-15चा निधी आहे हा, ह्या निधीचा खर्च करायचा का नाही ह्यांना सीओची परवानगी घ्यावी लागते, परंतु हे कुठलंही त्यांनी केलं नाही. आज नेरा पंढरपूर रोडला जी मस्जिदकडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाबतीत पूर्वी काही लोकांनी ज्युबिलंट कंपनीची इंग्लिश मीडियम स्कूल शाळा होती, तर त्या शाळेने अतिक्रमण केले असं बऱ्याच लोकांच्या तक्रार होती, परंतु स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी कागदपत्र नकाशे सर्व काढले आणि तो 65 फुटी रस्ता आहे असं सिद्ध झालं. सिद्ध झाल्यानंतर लोकांना जाण्या येण्यासाठी तो रस्ता खुला केला आणि खुला केल्यानंतर ज्युबिलंट कंपनीचं संपूर्ण त्यांनी कंपाऊंड काढून तो रस्ता खुला करून दिला. हे त्यांनासुद्धा पटलं की हा रस्ता सरकारी आहे, हा रस्ता पुणे पंढरपूर रोड ते नावचा डोह म्हणजे नदीपर्यंत जाणारा हा रस्ता आहे. आणि आत्ता सध्या जी काम चालू केलेलं आहे ह्यांनी, ते हे काम चालू रस्त्यामध्ये मधोमध रस्त्यामध्ये केले आहे. आणि हे काम करत असताना त्या झाडांना ओटे केल्यात, थोडंसं बसायला हे केले आणि ओपन जिम करणार आहेत. तर रस्त्यात जर आपण जाण्या येण्याच्या रस्त्यात जर ओपन जिम करणार असेल तर हे चुकीचं आहे. तुम्हाला जिथं आपली जागा आहे, स्वतः ग्रामपंचायतची असेल किंवा सरकारी असेल, त्या जागेत करणं गरजेचं असताना हे चुकून त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, त्याला आमचा विरोध आहे. तर दुसरी गोष्ट, गेले बरेच दिवस त्या मस्जिदकडं जाण्यासाठी अंडरपाससाठी आम्ही सर्वजण बांधतोय. अजितदादांच्या माध्यमातून त्याला मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. आणि उद्या जर तो रेल्वे क्रॉसिंग म्हणजे अंडरपास जर झाला तर ते सगळं पाण्यात पैसे जाणार आहेत, म्हणजे तो रस्ता अंडरपासचा तिथपर्यंत येऊ शकतो त्या रस्त्याला जॉईंट. त्याच्यामुळं हे काम चुकीचं आहे आणि ते चुकीचं असल्यामुळं आम्ही ह्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि तसंच सीओंना आणि BDOंना आमच्या 4 सदस्यांचा आम्ही पत्रसुद्धा दिलेलं आहे की अशी अशी बेकायदेशीररित्या कामं मॅनेज करून चाललेली आहेत, तर ते ताबडतोब थांबवा. BDO परवा पालखीच्या अनुषंगाने आपल्या पालखी तळावर आल्या होत्या, आल्यानंतर त्यांना आम्ही निदर्शनास आणून दिलं, त्यांनी ते काम थांबवायसुद्धा सांगितलं होतं, परंतु ग्रामपंचायत स्वतःच्या जबरदस्तीने ते कामं आमच्या अधिकारात आहेत, आम्ही करणारच. परंतु हा शासनाचा निधी जर उद्या ते काम रस्त्याचं PWD असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, जर ते अतिक्रमण म्हणून जर त्यांनी काढलं तर ह्या होणाऱ्या पैशास जबाबदार कोण असणार आहे? तर माझं म्हणणं आहे की ते बुरुंगले साहेब जे इंजिनियर आहेत पंचायत समितीचे, ज्यांनी लाईन आउट करून दिली, खरं तर त्यांना निलंबित पहिलं केलं पाहिजे की सर्व शासनाच्या परवानग्या घेऊनच लाईन आउट करून दिली पाहिजे. म्हणून खरं तर आम्ही या उपोषणकर्त्यांच्या बरोबर आहे. जे चाललंय हे चुकीचं चाललंय हे 100%, कारण हे आम्ही सुद्धा ग्रामपंचायत बॉडीमध्ये असताना आमच्यासारख्या सदस्यांना सुद्धा यांनी विश्वासात न घेता टेंडर झालेत का नाही हे सुद्धा आम्हाला माहीत नाही, त्याचं डिझाईन केलं आहे का हे सुद्धा आम्हाला दाखवलेलं नाही. हे मनमानी सर्व काम चाललेलं आहे, त्याच्यामुळं आमचा सुद्धा 4 सदस्यांचा या कामांना विरोध आहे.
निरा ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात येत असलेली जी सुशोभीकरणाचे काम आहे त्या कामाला ती बेकायदेशीर आहे, उद्या ती खराब होऊ शकतात, पैसा वायाला जाऊ शकतो, या मुद्द्यावर विरोध होतोय. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर निरा विकास आघाडीच्या माध्यमातून किंवा निरा ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांच्या माध्यमातून प्रतिउपोषण केलं जाते, त्या उपोषणाला देखील आपण भेट देणार आहोत. नक्की त्यांची जी काय भूमिका आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत.